मित्रांनो, मी आज पुन्हा शेताकडे आलेलो आहे. मित्रांनो, काही दिवसापूर्वी मी तुम्हाला मका पेरणीचा व्हिडिओ व मका उगवणीचा व्हिडिओ दाखवलेला होता. तीच मका मित्रांनो चांगल्या पद्धतीने वाढलेली माझ्या पाठीमागे आपण पाहत असाल. चालू वर्षी पाऊस व हवामान चांगले असल्यामुळे मकेला हवामान चांगल्या चांगले आहे. मित्रांनो, आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता मित्रांनो, ही मका आहे आणि आज मी पुन्हा शेताकडे येऊन या मके मका पिकाची पाहणी केलेली आहे. मकेची उगवण चांगल्या पद्धतीने झालेली असून मित्रांनो आपण पाहू शकता. मित्रांनो, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करायला विसरू नका मित्रांनो. अशाच नवनवीन अपडेट्स आपल्याला पाहावयास मिळतील मित्रांनो, शेताविषयी व अनेक चालू घडामोडीविषयी. तरी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा, शेअर करा, कॉमेंट करा व सबस्क्राईब करा मित्रांनो. सपोर्टही करा मित्रांनो. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे ही मका आहे आणि आज मी पुन्हा शेतामध्ये आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण पहा माझ्या पाठीमागे ही मका अतिशय चांगल्या पद्धतीने मोठी मोठी होत असलेली आपण पाहत आहोत मित्रांनो. आणि पाऊसही चांगला झालेला आहे मित्रांनो चालू वर्षी. तरी आपल्या चॅनेलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा व कॉमेंट करा मित्रांनो. मित्रांनो, चालू वर्षी हवामान चांगले आहे. मकाही चांगल्या पद्धतीने उगवण झालेली असून ती मोठी होत असलेली आपण माझ्या पाठीमागे पाहत आहात.